स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यात शहादा नगरपालिकेची निवडणूक देखील आहे. या शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनता विकास आघाडी म्हणून एकोणतीसचे एकोणतीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून निवडणूक लढवणार आहोत. आमचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा विचारधारेशी आमचा वाद नाही आहे. शहादा शहराची प्रगती झाली पाहिजे, शहादा शहराने पुढे झालं पाहिजे, वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित आले पाहिजेत आणि या शहादाच्या प्रगतीमध्ये हातभार लावला पाहिजे, अशा प्रकारचा अजेंडा ठेवून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. माझी या परिसरातील सर्व राजकीय पक्षाचे विचारधारेचे लोक असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, विचारवंत असतील, माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती एकच असेल की शहादा शहराचा विचार करून आपण सर्वांनी मतदान करावं. मागच्या पाच सात आठ नऊ वर्षामध्ये कोणी काय काम केलेलं आहे याचा अभ्यास करून आपण सर्वांनी विचारपूर्वक जर निर्णय घेतला तर निश्चितपणाने जनता विकास आघाडी जी आमच्या ज्या पक्षावर आम्ही लढवणार आहोत त्याचाच विचार सर्वांच्या मनात सर्वप्रथम राहील असा ठाम विश्वास आम्हाला सर्वांना आहे. त्यामुळे शहादेकर जनता, परिसरातील लोक आमच्यासोबत राहतील या विश्वासासह आम्ही प्रचाराला लागलेलो आहोत. सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतील हे देखील आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगतो. धन्यवाद.
इतर.